तमाशा रसिकांच्या सेवेसी सादर करीत आहोत संगीतरत्न.दत्ता महाडिक पुणेकर स कैलासवासी गुलाबराव बोरगावकर लोकनाट्य तमाशा मंडळाची गण गवळण आणि रंगबाजी.
आजाधी नमिला पुत्र गौरीचा, मान मिळविला छत्र चौरीचा. आजाधी नमिला पुत्र गौरीचा, मान मिळविला छत्र चौरीचा.
पुत्र गौरीचा मान मिळविला छत्र चौरीचा. आजादी पुत्र गौरीचा मान मिळविला छत्र चौरीचा.
मंडपात नवरा नवरीचा, मंडपात नवरा नवरीचा, दिवा लाविला चंद्र सूर्याचा. दिवा लाविला चंद्र सूर्याचा. नऊ लक्ष तारा करीतो फेरा, नऊ लक्ष तारा करीतो फेरा, मेरू भोवती दिन रात्रीचा. नऊ लक्ष तारा करीतो फेरा, मेरू भोवती दिन रात्रीचा.
पठ्ठे बापुराव कवीच्या कवनेचा, पठ्ठे बापुराव कवीच्या कवनेचा, तडखा जणू स्वल्प शास्त्राचा, तडखा जणू स्वल्प शास्त्राचा. पुष्पपात्राने गौरविला हरी, पुष्पपात्राने गौरविला हरी, घट बसविला नव रात्रीचा. पुष्पपात्राने गौरविला हरी, घट बसविला नव रात्रीचा.
मान मिळविला गौरीचा,
पुष्पपात्राने गौरविला हरी, पुष्पपात्राने गौरविला हरी, घट बसविला नव रात्रीचा. पुष्पपात्राने गौरविला हरी, घट बसविला नव रात्रीचा.
चला, झाली तयारी?
झाली.
आपण सर्व पुरी सुरी जमलो, पण मेळ्यात मावशा असल्याशिवाय काही मेळ्याला शोभा येणार नाही.
अहो ती तर पाहिजेच ना, मग तिला हाक मारून घ्या.
मावशे.
हा चला, सर्व मुली आल्या का?
आल्या.
काय ग, चालू वर्षी बरंच महिला मंडळ जमा केलं आहे.
महिला मंडळ?
म्हणजे बऱ्याच मुली आल्या आहेत, पण एक गोष्ट मात्र ध्यानात ठेवा.
काय?
अगं सतयुगातला बाजार वेगळा होता, हा कलियुगातला बाजार आहे. आणि या बाजारला नाव आहे आधुनिक पद्धतीचा बाजार. जसं गिरायक लागेल तसं उरकून माझ्या पाठीमागं या.
कशाला ग?
कुणी दही मागू तूप मागू नाही म्हणू नका.
बर.
आणि भांडणाचा प्रसंग अंगावरती घेऊ नका.
नाही नाही.
बाजारसाठी तुझी तयारी झाली?
झाली.
बाजारसाठी माल काय घेतलास?
मी आज किती लशी.
लशी.
हा.
बरं नेसली काय?
मॅक्सी.
आणि दागिना?
टॅक्सी.
टॅक्सी. नाका डिझेल, काना ड्रायव्हर, मागं टिपणी पुढं कॅबिन, फिर बाजारात बोंबलत.
तूच फिर.
काय ग, पुरी सुरींच्या नादी लागून तू का डोक्याला त्रास करून घेते?
हा, तू भादी बाहेर जा पाठीमाग.
भादी?
अनुभवी ग.
हा.
बाजारसाठी तुझी तयारी झाली?
झाली ना.
बाजारसाठी माल काय घेतलास?
अगं दूध.
बरं नेसली काय ग?
साधी साडी.
आणि दागिना?
काही नाही, खाली सर.
खाली सर.
हो.
वर हेड मास्तर, त्याच्यावर शाळा, त्याच्यावर पोरं, त्याच्यावर मला पसरायला लावा तुम्ही.
काय आगाव झालीस ग? तुझी तयारी झाली?
झाले ना.
काय माल घेतेस?
अगं जसं गिरायक तसं आपल्याला वागलं पाहिजे.
हो ना.
मी देशी गाईचं दूध घेतलं.
नेसती काय?
साधी साडी.
आणि दागिना?
रात्री नवऱ्याने घातला होता, पण तो लगेच काढून घेतला ग.
का ग?
चोराचं भ्या सुटलंय मला, त्याचं काही सांगावं.
ते राहू दे, बराच वेळ झालं डोक्यावर दोन दोन तीन तीन माठ घेऊन पुरी तिष्ठत नाक्यावर तुझी वाट पाहत उभे आहेत. त्यांना हाक मारा आणि निघायचं बघ.
अगं मुलींनो, झाली सर्वांची तयारी? मग निघायचं ना? मग चला बघू.
हळी द्या साऱ्या गोकुळी जमुनिया वेसीच्या जवळी. हाळील्या साऱ्या गोकुळी जमुनिया वेसीच्या जवळी. दही दूध घेऊन मथुरेला जाऊ होऊनिया सवळी, होऊनिया सवळी. अनुमानू पवळी चंद्रावळी जमुनिया वेसीच्या जवळी. अनुमानू पवळी चंद्रावळी जमुनिया वेसीच्या जवळी. भरवेगी जाऊ विसावा घेऊ बाजारच्या हाळी, बाजारच्या हाळी. दादू कवी आजवा अंतरी जमुनिया वेसीच्या जवळी. दादू कवी आजवा अंतरी जमुनिया वेसीच्या जवळी. दादू कवी आजवा अंतरी जमुनिया वेसीच्या जवळी. दादू कवी आजवा अंतरी जमुनिया वेसीच्या जवळी.
चला ग.
घ्या घ्या गं म्हशीचं.
थांब काय, ए उभी राहा.
काय पाहिजे तुला बाबा?
काही नको मला,
जर्शीचं दूध खातोस का देशी गायचं खातोस?
काही नको. अगं बिलकुल नको. तुला सांगितलं ना पहिल्यांदा मी.
मग 50 मग का अडवलं आम्हाला? जाऊ दे, उशीर होतो फार.
तू ओळखलंच नाही मला.
काय गो विमल, याला कधी पाहिलं होतं का?
काय ग?
त्याची तुझी ओळख आहे का?
मी तर कधीच पाहिलं नाही त्याला.
हा पहा ना, रस्त्यामध्ये आडवा, आपण बाजारला चाललो होतो, रस्त्यामध्ये आडवा आला आहे.
हो ना,
मला वाटतं हा देशपांडे दादाचा अनिल तर नाही?
नाही ग, तो नाही ग, चुकलीस तू.
तो मुळीच नाही.
लहानपणी पाहिला होता तो, कुलप नीट करायला असतो तो.
तो नाही. अगं अगं चुकीचं बोलते आहे ती.
काय व्यापार काढलास?
मग सुलभाचा कमलेश असायला पाहिजे,
तो सुद्धा नाही.
तो तर मुळीच नाही ग.
तो सुद्धा नाही.
नाही.
मग सध्या चांबाराचा पांड्या म्हणायला पाहिजे.
का तोंडात मारलीस माझ्या?
काय ग? अगं परमेश्वराने हे डोळं दिलात माणसं ओळखण्यासाठी, समजलं का? तू काय समजलीस का आतापर्यंत?
आज की असं कसं वेड्यासारखं बोलायला लागला? तुझ्यासारखे अनेक गिराईक येतात. सांग बघू तुझ्या तोंडून तो कोण आहे, तर आम्हाला तर बाजारला जाऊ दे.
तुमचा आवडता देव कोणता?
कपिल देव.
हा कपिल देव.
त्याचे काय काम आहे ग? तू असं कर, त्या कपिल देव बरोबर लग्न कर आणि त्याच्याबरोबरच निघून जा.
अगं त्याच्याबरोबर लग्न केलं असतं ग, बसल रातभर रन काढत तुम्ही बसा बोंबलत मग.
मग? अगं आवडता देव म्हणजे श्रीकृष्ण.
हा आमचा सावळा श्रीकृष्ण.
हा.
मग ज्या कृष्णाची तुम्ही आतुरतेने वाट पाहता दर्शनासाठी, तो भगवंत परमेश्वर.
कुठं आहे? तर झाडावर आहे का?
झाडावर.
अगं वेडे, आजूबाजूला अजिबात पाहण्याचा प्रयत्न करायचा नाही.
मग मला कसा दिसत नाही अजून?
अगं तुझ्या समोर उभा आहे.
त्याच्या तोंडात मारू का ग?
अगं
का ग?
अगं हा कृष्ण आहे का?
नाही.
बैलाच्या बाजारातील दलाल दिसायला लागलाय. आम्हाला तुझी माहिती सांग, म्हणजे आम्ही ओळखू की आमचाच देव आहे म्हणून.
काय ग, देव कोणत्या वेळेला आणि कुठल्या अवतारात दर्शन दिले हे काही सांगता येईल का? तुझं मन पाहण्यासाठी या अवतारात त्यानं तुला दर्शन दिलं असंच म्हटलं पाहिजे.
तुझी माहिती सांग बाबा. मग
म्हणजे याचा अर्थ असा की देवाचे गुण माझ्या अंगी काही दिसत नाही.
हा काहीच नाहीत ना.
तुम्हाला माहिती सांगू थोडक्यात?
हा मग आम्ही सांग बघू.
ठीक आहे, हात जोडा.
मुलींनो, तो त्याची माहिती सांगणार आहे.
काय ग?
तुम्ही आज तीन डोळे झाका.
अगं आम्हाला दोन डोळे आहेत.
तिसऱ्या डोळ्याचा कधी तपासच करीत नाही.
कुठं आहे ग?
ज्ञान हा तिसरा डोळा.
मला काय उगवलं नाही बाई अजून.
माझा सारखा पाणी गाळतोय, महिना झालं बघ.
इटकरानं शेक जरा.
झाकले का डोळे? करू का सुरुवात?
याच्याकरता इकडे घेऊन आला का? आम्हाला डोळा झाका आणि तू कर रेशनचं दुकान उलतो पालतो सारं.
अगं तसं नाही वेडे, माझी माहिती सांगायला सुरुवात करू का?
चांगलं बोल, बाया माणसांचा मेळा आहे बाबा.
अवघे रचिले तिन्ही ताळ, अवघे रचिले तिन्ही ताळ, स्वर्ग मृत्याने पाताळ, त्याचे गमन करणार श्री नंद यशोदेचा बाळ.
पाहिलं का ग?
काय ग?
शब्द ऐकायला किती कानाला गोड लागले.
लागतात लागतात.
त्याचे शब्द मी ऐकला आणि मला कीर्तनाचा सारांश माझ्या डोक्यात पडला बघ.
म्हणजे
कसा काय?
हा मग तुला कल्पना नाही का?
तुला कीर्तन येतं?
असं कसं तर?
सांग पाहू.
मी सांगते तुला कीर्तन.
बोल.
राजा हरिश्चंद्र,
शाबास, किती गोड सुंदर. राजा हरिश्चंद्र.
राजा त्याची बायको तारामती आणि एकुलता एक मुलगा मिथुन चक्रवर्ती.
लहानसा मुलगा सांगेल.
का तोंडात मारलीस?
तुझ्या बापाने केलं का ग? अगं राजा हरिश्चंद्राच्या काळामध्ये मिथुन चक्रवर्तीचं काय ग काम?
अगं बाळ रोहिदास.
अगं टीव्ही पाहिल्यापासून असं व्हायला लागलं.
हा हा.
मी तुला रामायण सांगते, आधुनिक पद्धतीचं रामायण.
सांग ना.
राजा दशरथ, दशरथ राजाला तीन राण्या होत्या, कौशल्या, सुमित्रा आणि कैकई.
लहानसा मुलगा सांगेल. बरोबर.
कैकई ही राजाची आवडती राणी.
भयंकर.
एक दिवस राणीनं राजाकडे हट्ट धरला, नाथ तुम्ही माझ्या भरताला राजगादीवरती बसवा आणि राम लक्ष्मण सीता यांना वनवासाला पाठवा.
नाथ, बरोबर.
अगं मुलींनो, अगदी तसंच झालं बघा. राम लक्ष्मण सीता यांच्या नशिबी वनवास आला आणि भरताला राजगादी देण्यात आली. भरत राजगादीवरती बसला नाही, तो फक्त रामाच्या पादुकाची सेवा करीत राहिला.
मग
बंधू प्रेम.
मुलींनो, आज किती आनंदाचा दिवस आहे. पादुका चंदनाच्या होत्या काय त्याचा सुवास होता, त्याला म्हणायचं बंधू प्रेम.
ए
राम लक्ष्मण सीता यांचा वनवास चालूच. वनवासामध्ये लंकेच्या रावणाने सीताला पाहिलं आणि सीताला पळवून नेली.
नेली.
केवळ सीतेवरून राम रावणामध्ये युद्ध चालू झालं.
घनघोर.
युद्धामध्ये शक्ती नावाचा बाण लक्ष्मणाला लागला गेला आणि पाहता पाहता लक्ष्मणाला शक्ती लागली. लक्ष्मण धरणीवरती, हे रामाने पाहिलं आणि त्याच्याकडे पाहून मोठ्याने किंकाळी मारली.
पाहिलं. कशी?
भैया भैया, या देशासाठी या वीरांनी प्राण अर्पण केला. वीराचं नाव आहे लक्ष्मण रामचंद्र साळुंके, राहणार तासगाव, जिल्हा सांगली.
काय ग, काय बोंबललीस हा?
काय झालं?
तू का बाबासाहेब देशमुखाच्या इथं शिकायला गेलतीस का काय ग तू?
तू तुझी माहिती सांग बाबा, आम्ही असंच करायला लागलोय अलीकडं.
मी गोकुळचा वनमाळी ग.
सदुमाळ्याचा पुतण्या.
अगं नाही, तो माळी वेगळा आणि मी माळी काहीतरीच वेगळा आहे.
नाही, तो दुकानदार माळ्या आहे, तिला काय कल्पना आहे?
मी गोकुळचा वनमाळी ग, सोड शंका मनाची खुडी. मी गोकुळचा वनमाळी ग, सोड शंका मनाची खुडी.
खरंच ग अगं
मी गोकुळाचा वनमाळी ग, सोड शंका मनाची खुडी. निज गोकुळाचा वनमाळी ग, सोड शंका मनाची खुडी.
परब्रह्म मी सारंग पाणी, दिन रात्र असू द्या ध्यानी ग.
आहे आहे.
पर ब्रह्म मी सारंग पाणी, दिन रात्र असू द्या ध्यानी. उगी फसला का माया जाळी ग, उगी फसला का माया जाळी ग, सोड शंका मनाची खुडी. उगी फसला का माया जाळी ग, सोड शंका मनाची खुडी.
निज गोकुळाचा वनमाळी ग, सोड शंका मनाची खुडी ग. निज गोकुळाचा वनमाळी ग, सोड शंका मनाची खुडी ग.
तो शेवटी घेईन तारुणी, ठेवा जपून अंतःकरणी. जो शेवटी घेईन तारुणी, ठेवा जपून अंतःकरणी. गुणी भास्कर कविता बोली ग, गुणी भास्कर कविता बोली ग, सोड शंका मनाची खुडी. गुणी भास्कर कविता बोली ग, सोड शंका.
मनाची खुडी.
निज गोकुळचा वटपाणी ग, सोड शंका मनाची खुडी. निज गोकुळचा वटपाणी
कुणी भास्करी कवीच्या ओळी, सोड शंका मनाची खुडी, सोड शंका मनाची खुडी, सोड शंका मनाची खुडी.